अक्कलकोट ST आगारामध्ये 9-10 बसेस दाखल झाल्याने स्वामी भक्तांची मोठी सोय झाली आहे.
तीर्थक्षेत्रातील वातानुकूलित बसस्थानक इमारतींचं बांधकाम पूर्णत्वास येत असताना अक्कलकोट आगारास अशोक लेलँड कंपनीच्या नवीन आरामदायी 10 नवीन बसेस मंजूर झाल्या आहेत. यापैकी 5 बसेस आगारात दाखल झाल्या आहेत. त्यामुळे स्वामी भक्तांच्या आरामदायी प्रवासाची सोय झाली आहे. अक्कलकोट शहरात वातानुकूलित बस स्थानकाचं बांधकाम होत असताना 10 नवीन आरामदायी बसेस आणल्यानं आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या कार्याचं कौतुक होत आहे. ST कर्मचाऱ्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. या बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार कल्याण शेट्टी यांच्या हस्ते लवकरच पार पडणार आहे. बसेस उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार कल्याण शेट्टी, सोलापूर विभागाचे विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, यंत्र अभियंता शीतल बेराजदार, सुरक्षा दक्षता अधिकारी खंदारे, विभागीय वाहतूक अधिकारी पाटील, विभागीय वाहतूक अधीक्षक नकाते, तत्कालीन आगार व्यवस्थापक नागेश जाधव व विद्यमान आगार व्यवस्थापक रणजित साळवे, कार्यशाळा अधीक्षक संजय कांबळे यांची सेवा शक्ती संघ, ST कर्मचारी संघ, अक्कलकोट आगार यांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आला. वातानुकूलित बस स्थानक व नवीन 10 बसेस यामुळे भक्तांच्या प्रवासाची चांगली सोय झाली आहे.